एनआयएच्या तपासाला सध्या प्रचंड वेग आलाय. एनआयएकडनं खोऱ्याचं थ्री डी मॅपिंग करण्यात आलं. मोबाईल डम्प डेटा सुद्धा ताब्यात घेण्यात आलाय. तसंच दोन हजार आठशेहून अधिक लोकांची चौकशी सुद्धा करण्यात येते. एनआयएने आतापर्यंत तपास काय काय केलाय आपण पाहतोय. बैसरन खोऱ्याचं थ्री डी मॅपिंग करण्यात आलंय. मोबाईल डम्प डेटा ताब्यात घेण्यात आलाय. दोन हजार आठशेहून अधिक लोकांची चौकशी केली गेली आहे. दीडशेहून अधिक लोक कोठडीमध्ये असल्याचं कळतंय. चाळीसहून अधिक काडतुसं फॉरेन्सिक विभागाकडे आहेत, गोळा करण्यात आलेली आहेत पुराव्याच्या अनुषंगाने. फोटोग्राफर्स, हॉटेल मालक, दुकानदार, झिपलाईन ऑपरेटर्स, टुरिस्ट गाईड यांचेही जबाब नोंदवण्यात आलेत. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली जाते. रेकी केलेल्या ठिकाणांची ओळख सुद्धा पटवण्याचा प्रयत्न केला जातोय. हुर्रियत जमाते इस्लामी संघटनेच्या संबंधित ठिकाणांवरतीही छापे मारण्यात आलेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.